इचलकरंजीत कचरा कोंडाळ्याच्या सुशोभीकरणाची उपायुक्तांकडून पाहणी. इचलकरंजी येथील वॉर्ड क्रमांक अठरा मधील सर्व सफाई कर्मचाऱ्यांनी सी झोनमधील स्टेशन रोडवरील अग्निशामक दलाच्या समोरील कचरा पॉइंट बंद करून त्याचे टाकाऊ वस्तूपासून सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी उपायुक्त स्मृती पाटील आणि वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार यांनी भेट देऊन वॉर्ड क्रमांक अठराचे मुख्य स्वच्छता निरीक्षक तसेच सफाई कर्मचाऱ्यांचं कौतुक केलं.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या नूतन आयुक्त पल्लवी पाटील यांनी आरोग्य विभागाकडील आढावा बैठकीत संपूर्ण शहर स्वच्छतेबाबत आणि शहरातील विविध ठिकाणी असलेले कचरा कोंडाळे बंद करण्याच्या सक्त सूचना दिलेल्या होत्या. या अनुषंगाने स्वच्छ भारत अभियानांतर्गत कचरा पॉईंट बंद करून त्या ठिकाणचे सुशोभीकरण करण्यासाठी आयुक्त पल्लवी पाटील यांच्या निर्देशानुसार उपायुक्त स्मृती पाटील आणि वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार, सी झोनचे मुख्य स्वच्छता निरीक्षक मंगेश दुरुगकर, स्वच्छता निरीक्षक कविता सोळंकी यांना आदेश दिले होते. त्यानुसार कविता सोळंकी यांनी स्वच्छता निरीक्षक सूरज पांघारे, प्रशिक्षणार्थी स्वच्छता निरीक्षक भगवान भंडारे, मुकादम प्रकाश जाधव, सफाई कर्मचारी लव लाखे, आवळे, कांबळे यांच्या मदतीने स्टेशन रोडवरील कचरा पॉईंट नष्ट करून त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात आलं होतं. त्याची आज उपायुक्त स्मृती पाटील आणि आरोग्य अधिकारी सुनील दत्त संगेवार यांनी पाहणी केली व सर्व कर्मचाऱ्यांचे अभिनंदन केलं. महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.